नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या healthy and legal helpline मध्ये स्वागत करते. आजकाल कसं झालं आहे माहिती आहे का की चाळीशी ओलांडली की प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आता आपण अगदी मोकळे झालो आहोत, आता आपण अगदी फ्री झालेलो आहोत. आणि त्यामुळे त्या अशा आता इतक्या विचित्र पद्धतीने वागायला सुरुवात त्यांची झाली. त्यांना असं वाटतं की त्यांना आता कोणी अडवणार नाही, त्यांना कोणी आता बोलणारं नाही. त्याच्यामुळे त्या काहीही करायला, कुठलीही फॅशन करायला, कुठल्याही पद्धतीने वागायला अगदी पूर्ण मोकळ्या झाल्यात. कारण आता मुलं झालेली आहेत, मोठी झालेली आहेत मुलं, त्याच्यामुळे आता आपण कसंही वागलं तरी चालतं, असा हा एक स्त्रियांचा गैरसमज झालेला आहे. त्यांना असं वाटतं की आता आपण कुठलेही कपडे घातले तरी चालतं, आपण कुठलेही ड्रेसेस घातलं तरी चालतं, मग ते शोभतात की नाही शोभत हे सुद्धा बघण्याकडे त्यांचा कल नसतो. त्याच्यामुळे आजकाल सगळ्या चाळीशीनंतर ज्या ज्या स्त्रिया आहेत, जर पाहिलं तर लक्षात येईल की ह्या सगळ्या स्त्रियांना म्हणजे फॅशन करायला आवडते तर ती फॅशन करायला पाहिजे, नक्कीच करा, तुम्हाला जे काही आवडतं ते सगळं तुम्ही नक्की करा. पण ते करत असताना ते आपल्याला चांगलं दिसतंय का, शोभतंय का, पहिली मुख्य गोष्ट म्हणजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे कपडे घालणार आहोत ते कपडे आपल्या घरातलीसुद्धा मंडळी सगळेजण बघणार आहेत, आपली मुलं बघणार आहेत. नवरा तर असतो ठीक आहे, नवऱ्याचं समजू शकतो, परंतु मुलं बघणार आहेत, सासू सासरे घरामध्ये आहेत, हे सगळेजण आपले घालणारे कपडे आपण बघणारच आहेत. त्याच्यामुळे आपल्या मुलांवर परिणाम व्हायला नको. किंवा इतर इवन बाहेर तुम्ही जर गेलात तर बाहेरच्या मुलं म्हणजे तुमच्या मैत्रिणींच्या म्हणा, सोसायटीतल्या मुलं, लहान मुलं बघत असतात नाही का. तर असा म्हणजे आपण असे कपडे घालावेत की ज्याच्यामुळे आपल्याबद्दलचा आदर समोरच्याला वाटला पाहिजे. तर चाळीशी नंतरचं हे आजकाल हे स्त्रियांचं अगदी विचित्र वागणं झालेलं आहे, कपडे विचित्र घालणं चाललेलं आहे, हे सगळं म्हणजे वर्णन करण्यापलीकडचं झालेलं आहे. म्हणजे स्त्रिया आजकाल साड्या नेसतात त्यासुद्धा इतक्या म्हणजे असं बेंबीच्या खालून साड्या नेसतात, ते चांगलं वाटत नाही. त्याच्यानंतर तुम्ही ब्लाउजेससुद्धा असे घालता की खूप लोकट असतो, म्हणजे ह्याच्यावरती रील्स जे येतात मोबाईलवरती, ते रील्स पाहतानासुद्धा आमच्यासारख्यांना खूप लाज वाटते. असं वाटतं की रील्स तुम्ही टाका, तुम्हाला आवडतायत, तुम्हाला करायचं आहे तुम्ही करा, पण ते करत असताना कुठेही स्वतःच्या मर्यादा तुम्ही ओलांडायला नाही पाहिजे. कारण तुम्ही एक तर 40 आणि 50 ह्या वयोगटातल्या तुम्ही असता, त्यामुळे तुमच्या ज्या काही तुमच्या आवडीनिवडी आहेत त्या तुम्ही जपताना त्या गोष्टींमध्ये कुठेही बीभत्सपणा येणार नाही किंवा कुठेही त्याच्यामध्ये अंगप्रदर्शन होणार नाही किंवा ज्यामुळे तुमचे